असा संयुक्त कार्यक्रम आज या ठिकाणी आपल्या राज्याचे कर्तृत्ववान नेते आणि ज्यांनी आपल्या कर्तृत्वानं राज्यामध्ये जनमानसामध्ये स्वतःची अशी एक वेगळी प्रतिमा निर्माण केलेली आहे, ते आपले या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आमचे नेते सन्माननीय चंद्रकांत दादा, या ठिकाणी उपस्थित असलेले आटपाडी तालुक्याचे दुसरे नेते आणि माजी आमदार सन्माननीय त्यांच्या स्मारकाबद्दल, या आपल्या तालुक्याबद्दल, तालुक्याच्या प्रश्नाबद्दल आपली परखड अशी आणि हृदयापासूनची भूमिका मांडली, ते या संकुलाचे आणि आटपाडी एज्युकेशन सोसायटी या संस्थेचे चेअरमन, माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष सन्माननीय अमरसिंह बापू देशमुख, सन्माननीय बाळासाहेब पाटील बी डी एस बँकेचे चेअरमन, माजी सभापती हर्षवर्धनजी देशमुख, दिग्विजय देशमुख, अरुण बालटे, सावंता पुसावळे, अंकुश महाराज आणि अन्य मला वाटतं खूप सन्माननीय व्यक्ती या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्यांची मी क्षमा मागेन. आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करत असताना आज खूप मोठ्या संख्येनं या ठिकाणी आमच्या सगळ्या सावित्रीच्या लेकी आणि आमच्या लाडक्या बहिणी उपस्थित आहेत, त्यांचे मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आमचे लाडके भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत, सगळे ज्येष्ठ नागरिक, सगळ्या या शिक्षण संस्थेचे सगळा स्टाफ, या शाळेच्या मुख्याध्यापिका असतील त्यांच्यासोबत सगळा त्यांचा स्टाफ असेल आणि खास करून या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे सगळे पत्रकार बंधू असतील, सगळ्यांचं या ठिकाणी सन्मानपूर्वक स्वागत करत असताना आज अमर बापू मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. खऱ्या अर्थानं महिलांना सन्मानानं उभं करण्याचं काम ज्या माऊलीने केलं त्या माऊलीचं स्मारक आपण या ठिकाणी उभं करताय आणि त्यांच्या नावानं कन्या महाविद्यालय या ठिकाणी उभं करताय, याच्यापेक्षा कौतुकाचं दुसरं काम असू शकत नाही. मी मनापासून आपलं कौतुक करत असताना आपल्या सगळ्या सहकाऱ्यांचं या ठिकाणी मनापासून कौतुक करेन. तर अलीकडच्या कालखंडामध्ये आपण बघतो, आपण सगळ्यांची नावं घेतो, थोर लोकांची नावं घेतो, पण त्या लोकांचा तेवढ्या ताकदीनं आपण सन्मान करतो का हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर असतो. त्यामुळं या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये या सावित्रीआईंचा सन्मान करणारी आपली संस्था, या संस्थेला जेवढं धन्यवाद आपण द्यावे तेवढे कमी आहेत. म्हणून आपल्याला या ठिकाणी धन्यवाद देत असताना आपण मगाशी बोलताना सांगितलं, कदाचित सावित्रीआईंचा जन्म झाला नसता, कदाचित आमच्या जिजाऊ जन्माला आल्या नसत्या तर शिवबा तयार झाला नसता, छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला दिसले नसते, आणि सावित्रीआईचा जन्म झाला नसता तर आज जर स्त्री शिक्षणाची बीज आज उभी राहिली आणि आमच्या महिलांना सन्मान आज मिळतोय. आज पन्नास टक्केचं आरक्षण तंतोतंत पाळलंय आमच्या भगिनींनी. आज या महिलांना चूल मूल याच्या पलीकडचं जीवन नव्हतं, ते सन्मानाचं जीवन देण्याचं काम सावित्रीआईंनी त्याची सुरुवात केली. प्रचंड संघर्ष प्रचंड संघर्ष सावित्रीआईंनी केला. त्या कालखंडामध्ये हे काम सोपं नव्हतं. आज आपण सगळं ठीक आहे, आज लोकशाही आहे, आज स्त्रियांना सन्मान आहे देण्यासाठी कायदे कानून आहेत. तेव्हा कायद्याचा आणि कानूनाचा काही संबंध नव्हता. तेव्हाचे कायदे जे लिखित अलिखित होते ते सगळे कायदे सांगत होते की स्त्रीनं घराच्या बाहेर पडलं नाही पाहिजे, स्त्रीला शिक्षणाचा अधिकार हक्क नाही, समाजामध्ये सन्मानाचं स्थान या स्त्रीला मिळण्याचं हक्क नाही, अशा पद्धतीचा जेव्हा माहोल होता आणि पुरुष प्रधान संस्कृती असताना आमच्या महिलांचा सन्मान करण्याचं काम या सावित्रीआईंनी केलं, त्याचा सन्मान आपण केलेला आहे. आपण सगळेजण पाहतो सावित्रीआईंचा जन्म झाला नायगावमध्ये आणि या दादा नायगावमध्ये जेव्हा सावित्रीआईंचा जन्म झाला, अनेक मुख्यमंत्री त्या नायगावमध्ये येतात आणि त्या ठिकाणी येऊन सावित्रीआईंचं स्मारक त्या ठिकाणी छोटंसं आहे, तीन गुंठ्यात आहे दादा. अनेक मुख्यमंत्री आले, त्या तीन गुंठ्यातल्या त्या स्मारकामध्ये दर्शन घेतात आणि भाषण करून निघून जातात. तुम्हाला सांगायला आज अभिमान वाटतो, या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोन हजार चौदा साली शपथ घेतली, त्याही तेही दोन वेळा आले. पण जेव्हा आता नव्यानं शपथ त्यांनी घेतली आणि तेव्हा ते नायगावला आले आणि आम्ही त्यांच्याकडे मागणी केली की आमच्या सावित्रीबाईंच्या कार्याला शोभेल असं सावित्रीबाईंचं स्मारक या नायगावमध्ये उभं राहिलं पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका मांडली. तेव्हा तिथं जागा नव्हती, पण आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आम्ही जी भूमिका मांडली त्या भूमिकेला पाठबळ मुख्यमंत्री महोदयांनी दिलं आणि दहा एकर जागा खरेदी करून एकशे बेचाळीस कोटी रुपयाचं स्मारक सावित्रीबाईंचं बांधण्याचा निर्णय या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी घेतला. त्याला मंत्रिमंडळाची मान्यता झाली, त्याची तांत्रिक मान्यता झाली, आता जागा फायनल झाली आणि सावित्रीबाईंच्या स्मारकाचं काम येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये चालू होईल आणि भव्य दिव्य असं आपल्या सगळ्यांना सावित्रीबाईंच्या नावाचं स्मारक आपल्याला प्रेरणा देणारं स्मारक त्या ठिकाणी उभं राहील. असं स्मारक माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आशीर्वादानं या ठिकाणी उभं राहील. असे अनेक आपण सगळ्या गोष्टी बघतो. या सगळ्या गोष्टी बोलत असताना, बघत असताना आपण सगळ्यांनी बघितलं असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं राजकारण अनेकदा केलं गेलं, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य स्मारक उभं राहिलं पाहिजे, त्यांच्या विचारांची ताकद आपल्या सगळ्यांच्या मध्ये संचारली पाहिजे, अशा पद्धतीचं काम आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या कालखंडामध्ये दोन हजार चौदा साली चालू झालं आणि आता आपण बघतोय भव्य दिव्य असं स्मारकाची काम, किल्ल्याचं संवर्धन असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार असेल, हे सगळ्या ताकदीनं पुढे नेण्याचं काम आपलं सरकार आता मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली करताना आपण बघतोय. अहिल्यादेवींची जयंती आपण बघतोय, आता तीनशेवी जयंती अख्खं वर्ष साजरं करण्याचं काम आपलं सरकार, आदरणीय मोदीजींचं सरकार करतंय. सावित्रीबाईंनी बघ काम केलं, अहिल्यादेवींनी बघितलं असेल प्रचंड मोठं काम, खास करून हिंदू संस्कृती जपण्याचं, हिंदू संस्कृती जपण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते अहिल्यादेवींनी केलं. आणि त्यानंतर आपण बघितलं छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि त्यानंतर अहिल्यादेवींनी जेव्हा मोगलांची आक्रमणं झाली, जेव्हा आपली हिंदू देवदेवतांची मंदिरांची नासधूस झाली, अशा सगळ्या परिस्थितीमध्ये त्या मंदिरांचा जीर्णोद्धार अगदी काशी विश्वेश्वराच्या मंदिरापासून अगदी शंभू महादेवाच्या मंदिरापर्यंत या सगळ्या मंदिराचा जीर्णोद्धार जवळजवळ बारा हजार मंदिराचा जीर्णोद्धार करणारे आमच्या सावित्री आई, आणि त्या सावित्री आईंचा जन्मशताब्दी वर्ष एक अख्खं वर्ष तीनशेवी जयंतीच्या निमित्तानं आदरणीय नरेंद्र मोदीजींनी साजरं केलं. अहिल्यादेवींचा विचार अख्ख्या देशामध्ये मजबूत करण्याचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून होतं. त्या अहिल्यादेवींचा जन्म चौंडीमध्ये झाला, त्या चौंडीमध्ये अहिल्यादेवींचं भव्य दिवस स्मारक आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी उभं करण्याचा निर्णय घेतला आणि सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपयाचं अहिल्यादेवींचं स्मारक आता उभं राहतं. त्यामुळं हे संस्कृती जपणार सरकार आहे, कारण की ही सगळी आपली शक्तिस्थान आहे आणि या शक्तिस्थानाला बळ देण्याचं काम आपलं सरकार करतंय, मुख्यमंत्री महोदय करतायत आणि त्याचंच अनुकरण या सरकारमधला आमचा एक बापू करतोय, याचा आम्हाला मनापासूनच आनंद आहे. शेवटी हे थोर लोक होती म्हणून यांचं नाव आज आपण आज नाव घेतोय. आज आपण बघितलं की आपल्या पिताजींचं नाव आपण घेतलं, ज्या संस्थेची बीजं त्यांनी एकोणीसशे त्रेपन्न साली रोवली आणि आज आपण बघतो की त्याचा वटवृक्ष झाला आहे. अठरा हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहे, बत्तीस हायस्कूल आहे. आणि मला कानात सांगितलं आमच्या बापूंनी की आम्ही पाम बीच रोडला, पाम बीच रोड मुंबईतला सगळ्यात प्राईम लोकेशनचा रोड, त्या रोडला आम्ही या संस्थेने जागा घेतली आणि त्या ठिकाणी आता इंटरनॅशनल स्कूल चालू केलंय. हे बघा, एकोणीसशे त्रेपन्न साली ती दृष्टी होती, त्या दृष्टीला बळ देण्याचं काम बापू आजही आपण करताय. ही संस्था चांगली चालवताय, हायस्कूल चांगली चालवतायत, आज आपण बँक चांगली चालवली, बँकेसोबत दूध संघ चांगला चालवताय आणि अजून जी अडचण होती तो कारखाना चालला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आपण घेत आहे. आपल्या या ठिकाणी मनापासून कौतुक या ठिकाणी मी मनापासून करेन. अनेक विषय बोलण्यासारखे आता आटपाडी आपला भाग, मान खटाव आणि आटपाडी वेगळं काहीच नाही. आपण एक माणदेशी पट्टा म्हणतो, जो दुष्काळी पट्टा आहे. अगदी खंडाळ्यापासून फलटणपासूनचा हा जो भाग आहे, मान असेल, खटाव असेल, आटपाडी असेल, कवठे महांकाळ असेल, जत असेल, हा सगळा पट्टा ज्याला आपण जुना माणदेश म्हणतो, हा माणदेश कायम दुष्काळी असणारा भाग. या दुष्काळी भागामध्ये सातत्यानं या भागात पाणी आलं पाहिजे, या भागात शेतकरी संपन्न झाला पाहिजे, शेतकऱ्याला सन्मानानं जीवन जगता आलं पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका मांडणारे अनेक नेतृत्व निर्माण झाली. परंतु मी बापू आपल्याला सांगेन, आपण अनेकदा अनेक लोकांच्यावर प्रेम केलं, अनेक पक्षावर प्रेम केलं, अनेक नेतृत्वाला आपण मानून काम केलं, पण खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना न्याय देत असताना त्या नेतृत्वानं आपल्याला न्याय दिला का, या मातीला न्याय दिला का, इथल्या जनतेला न्याय दिला का, याचं परीक्षण, आत्मपरीक्षण करण्याचा वेळ आता निघून गेली, त्याच्या पुढे गेलो आपण आता. पण आजही त्याचं आत्मपरीक्षण आपण केलं पाहिजे. अनेक लोक आपण बघितली, त्या खात्याचे मंत्री असताना किंवा मुख्यमंत्री असताना या भागामध्ये पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येऊ शकत नाही अशा पद्धतीची भूमिका मांडणारे नेते, त्यांच्याही पाठीशी आपण उभं राहिलो, त्यांनाही बळ देण्याचं आपण काम केलं. पण ठासून ठासून आपल्या सगळ्यांच्या भरलेलं होतं की इथं पाणी येणारच नाही. आटपाडीला तुम्ही आमच्या लवकर पाणी आलं, पण खास करून मी जिथून नेतृत्व करतो त्या भागात तर आमच्या लोकांच्यावर ठासून ठासून भरलेलं होतं, पृथ्वीच्या अंतापर्यंत इथं पाणी येणार नाही. आमची लोक बापू काय मागायची? सभा मंडप मागायची, रस्ता मागायची, स्मशानभूमी मागायची, पाणी मागायची विसरूनच गेली होती.
आणि ठासून सांगितलं येणारच नाही. आणि लोकही म्हणायचे येणारच नाही, कशाला मागा, शब्द वाया घालवण्यापेक्षा सभामंडप मागू. अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली होती. त्या तालुक्यात आपण बघितलं की दोन हजार सात साली मी समाजसेवा राजकारणामध्ये आलो आणि सुरुवात केली आणि जनतेला स्वप्न दाखवलं की मला माझ्या तालुक्यातनं कॅनलचं पाणी वाहताना बघायचं आहे, मला माझ्या तालुक्यामध्ये ऊसाची शेती झालेली बघायचं आहे, मला माझ्या तालुक्यामध्ये कारखान्याचं धुराडं पेटलेलं बघायचं आहे. या तीन ओळीचा संकल्प केला आणि राजकारणाला माझ्या सुरुवात झाली. तीनच ओळीचा अजेंडा होता. त्यात एवढी ताकद होती की या तालुक्याचा आणि आमच्या भागाचा चेहरा मोहरा बदलण्याची शक्ती त्या तीन वाक्यामध्ये होती. सुरुवात झाली. सुरुवातीला म्हणले अरे असंच बोलतोय, निवडणूक आल्यावर सगळे असंच सांगतात. मी म्हणायचो निवडणूक आलं की चिन्ह बदलायचं, उमेदवार बदलायचा, पण एक ओळ नाही बदलायची. मान खटावच्या आटपाडीच्या सर्वांगीण विकासासाठी आणि इथल्या पाणी प्रश्नासाठी अमक्या अमक्याला निवडून द्या, अमक्या अमक्या चिन्हावर मतदान करा. हे वाक्य कधी बदललं नाही, पण हे बदलण्याचा संकल्प आपण केला. आणि बापू सांगताना मला आनंद होतो की माझ्या मान खटावच्या मातीनं मला आशीर्वाद दिले, जनतेनं मला आशीर्वाद दिले. एक शेतकऱ्याचा ज्याला इतिहास नाही, भूगोल नाही, ज्याला कुठली पार्श्वभूमी नाही, असा जयकुमार समाजकारण राजकारणामध्ये आला आणि लोकांनी दोन हजार नऊ साली आमदार केला, दोन हजार चौदा साली केला, दोन हजार एकोणीस साली केला, दोन हजार चोवीस साली केला. आणि जे स्वप्न घेऊन लोकांच्या पुढे गेलो होतो, आता शेवटची निवडणूक माझी आता चोवीसची झाली. बापू, मी माझ्या जनतेला शब्द दिला आहे, पाण्याच्या प्रश्नावरची शेवटची निवडणूक आहे, पाण्याच्या प्रश्नावरची ही शेवटची निवडणूक आहे. पुढच्या कुठल्याही निवडणुकीत पाण्याचा प्रश्न घेऊन तुमच्या समोर येणार नाही. आज टेंभूचं पाणी, टेंभूच्या पाण्याच्या संदर्भात टेंभू आमच्या डोक्यावर नेली, आम्हाला टेंभूचा थेंब नव्हता. सातारा जिल्ह्यात आला तर आपण सांगली जिल्ह्यात आहे, सगळ्यांचा अधिकार आहे, जिथं दुष्काळ आहे तिथं पाणी आलंच पाहिजे. तर आमच्या डोक्यावरनं टेंभू गेली, पण आम्हाला पाणी नव्हतं बापू टेंभूचं. त्या पाण्याचं फेरवाटप. आता अनुशेषाचा मुद्दा तुम्ही काढला म्हणून सांगतो. अनुशेषाचा मुद्दा हा फक्त आपल्याला पाणी द्यायचं नाही म्हणून होता. मान खटावच्या मातीकडे बघितलं आणि नाव घेतलं तरी लोकांचे चेहरे बदलायचे, हे दुष्काळ, आणि नाव घेतलं तरी लोकांचे चेहरे बदलायचे, हे दुष्काळातलं आहे, हे मागासलेलं आहे. आणि त्या तालुक्याचा आमदार स्टेजवर बसला आणि बापू त्याला तुम्ही पाणी मागितलं, याच्यापेक्षा दुसरं काय मोठं असू शकतं? अरे पाणी मागणारे आम्ही, एक वेळ अशी आली की आमच्याकडे पाणी मागायला लागलं. ही परिस्थिती आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्यामुळे निर्माण झाली, भारतीय जनता पक्षामुळे निर्माण झाली. माझ्या मान खटावमध्ये आज जिहे कठापूरचं पाणी आज वाहताना बघताय. आज आपण राजेवाडीचा तलाव भरलेला बघतोय. पाऊस आत्ता पडला, पण पावसाच्या अगोदर हा तलाव जिहे कठापूरनं भरून घेतला.
ही परिस्थिती आहे. म्हणून मला सांगायचं, आता जे कठापूरचं पाणी, तारळीचं पाणी आलं, जे कठापूरची योजना अंतिम संपलीच, आता नव्यानं काय त्याच्यामध्ये आम्ही अतिरिक्त पाणी घेतलं आणि आमचा राहिलेला भाग आता पाण्याखाली घेतोय. टेंभूचं काम चालू आहे, अडीच टीएमसी पाणी पाण्याचं फेरवाटप करून घेतलं, आता त्याचंही काम चालू आहे. आणि माझ्या दादा सांगायला आनंद वाटतो मला, आता तीन वर्षामध्ये माझ्या तालुक्यातली डोंगरावर मतदारसंघातली तालुक्यातली मतदारसंघातली डोंगरावरची दोन गावं सोडली तर साडेतीन वर्षामध्ये दादा एकही गाव माझ्या मतदारसंघात राहणार नाही की ज्या गावाला पाणी पोचलं नाही आणि ज्या गावात आता ऊसाची शेती होणार नाही, एकही गाव राहणार नाही. अशा पद्धतीचं काम आज आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण करतोय. मला आपल्याला या निमित्तानं सांगायचं, सगळं बाजूला गेलं, अरे देवेंद्र फडणवीस साहेबांसारखा मुख्यमंत्री नेता या राज्याला मिळाला. आज आपण बघतोय जेव्हा मुख्यमंत्री झाले आणि पहिली मुलाखत झाली तर मला महाराष्ट्र दुष्काळमुक्त करायचं आहे, हे वाक्य त्या माणसाचं होतं. पाण्याचे सगळे प्रश्न होते, पाण्याच्या सगळ्या अडचणी, लवादविवाद सगळं बाजूला टाकून मला माझ्या भागाला पाणी द्यायचंय, माझ्या राज्याला दुष्काळमुक्त करायचंय, शेतकऱ्याला बळ द्यायचंय, ही भूमिका घेणारा नेता आज बघितला. आणि आता नदीजोड प्रकल्प आता पन्नास पंचावन्न हजार कोटी रुपयाचा हातात घेतला. त्यामुळे मला आपल्याला सांगायचं, आपण योग्य दिशेनं योग्य नेतृत्वासोबत काम करतोय, त्यामुळे हे दुष्काळ आता संपतोय, त्यामुळे आपण एवढं बोलतोय, याचा या ठिकाणी मला सांगताना अभिमान वाटतो. आज तुम्ही मला सांगितलं, दादा म्हणलं डिक्लेअर करून टाक, <laughs> बापूंनी सांगितलं राजेवाडीत आमचा तलाव व्हायला पाहिजे. बापू राजेवाडी फक्त तुमचा नाही, ते आमचा बी आहे. अख्खा तलाव मग आमच्याकडे आहे आणि बांध तुमच्याकडे आहे. त्यामुळे नातं घट्ट आहे, काळजी नका करू. तेव्हा नातं घट्ट आहे. राजेवाडीला आता कधी मोकळं राहून देणार नाही, चिंता करू नका. राजेवाडीचे अनेक लोक माझ्याकडे येतात गावातली, मला सत्कार करायला काय माग तारीख मागत होते की भाऊ तुम्ही आमचा प्रश्न सोडवलाय, तुम्ही आम्हाला पाहिजे तेव्हा पाणी दिलंय. तेव्हा मी आपल्याला खास खात्रीने सांगेन, होती परिस्थिती तेव्हा होण्याचा संघर्ष थोडा होता, तरी पण मी दुष्काळात वाढलेलो आहे, पाण्याचं महत्व मला माहिती आहे, त्या लोकांच्या अडचणी मला माहिती आहे. एक पाणी नाही मिळालं तर उभं पीक जळून जातं याची जाणीव मला आहे. त्यामुळं इथनं काळजी करू नका, पाणी असल्यावर तुमच्या पिकाला कधी पाणी कमी पडू देणार नाही, हा जयकुमार गोरेचा शब्द आहे. त्यामुळं आता बाकी तुम्ही सांगितलं ना, तो टेक्निकल मुद्दा आहे, त्याच्यात काय करायचं आपण बघू, पण तो एक टेक्निकल मुद्दा आहे, त्याला मान्यता घ्यायला लागते. शेवटी कुठल्याही गोष्टीच्या योजनेच्या स्कोपच्या बाहेर जात असताना ते मंत्रिमंडळासमोर जाऊन पाण्याची उपलब्धता दाखवून त्याला निर्णय घ्यायला लागतो, तो विषय या निमित्ताने आहे. म्हणून मी आपल्याला खात्रीने सांगतो, बाकी पाणी माझ्यावर सोडा, कारण मी दुष्काळातला, आपण एका शिवलढीचे आहोत, तुम्ही दुष्काळी आम्ही दुष्काळी. आता ताकद आहे दुष्काळी म्हणायची कोणाची, ताकद आहे दुष्काळी. अहो, तुळशी बारशीच्या लग्नाला ऊस लागतो ना आपल्याकडे, ऊस. आपण तुळशी बारशी लग्नाला बांधतो नाही, ऊस लागतो. अरे त्या मानखटावच्या मातीमध्ये तुळशी बारशीच्या लग्नाला ऊस मिळत नव्हता. कराड, सातारा, फलटणवरनं एखादा ट्रॉली यायची, बाजारपटांगणा उतरायची, एक एक ऊस विकत घ्यायचा आणि ते ऊस घेऊन मग तुळशी बारशीचं लग्न लावायचं. त्या तालुक्यामध्ये बापू पाच साखर कारखाने चालू आहे आणि पाच साखर कारखान्याचा ऊस आता आमच्या तालुक्यातनं बाहेर जातो. ही परिस्थिती आजची आहे. तर अनेकांना प्रश्न पडतो ना, जयकुमार गोरे पुन्हा पुन्हा कसा निवडून येतोय, याला कारणच ते आहे. कदाचित हे काम तुम्ही केलं असतं तर जयकुमार गोरे नावाचं पीक आलंच नसतं. याला जबाबदार तुम्ही आहे. म्हणून सांगतो की हा लढा घेऊन आपल्याला सगळ्यांना पुढे जायचं. प्रश्न आमचे तुमचे सगळ्यांचे सारखे आहेत बापू. त्यामुळं आपण खूप उत्तम काम या ठिकाणी करताय. आणि आज तर दादा इथं आहेत. दादा आमच्या सरकारमधला सगळ्यात महत्वाचा घटक. आणि आपण दादाला सांगितलं की बाकी सगळं होतं, काळजी करू नका. दादांचं सरकारमध्ये स्थान हे आमच्या सगळ्यांच्या, अगदी फडणवीस साहेबांच्या पासून सगळ्यांच्या पर्यंत दादांचं सरकारमधलं स्थान हे खूप मोठ्या ठिकाणी आहे. तेव्हा दादांनी या ठिकाणी जे जे आपण दादांच्याकडे मागितलं शंभर टक्के दादा त्याचा मार्गी लावतील. अजिबात चिंता करायचं काम नाही. आम्ही सगळेजण एकत्र काम करत असताना दादा, आणि मी तुम्हाला पुन्हा सांगतो, दादा पुन्हा आहेत, मी जिथं लागेल तिथं तुम्हाला सपोर्ट द्यायला मी मागं आहेच. हाक मारा, उलट दादाला उशीर होईल पण मला उशीर होणार नाही इथे याला. इथनं काय बाउंड्रीच आहे, मध्ये आपला काय विषयच नाही. एक पाऊल इकडं एक पाऊल इकडं, अशीच परिस्थिती आहे. त्यामुळे अजिबात चिंता करू नका. मी आपल्या सगळ्यांच्या सोबत सरकारमधला एक घटक म्हणून आहे. अनेक विषय निवेदनं माझे सगळे पाठीमागे बसलेले सगळे सहकार्य देत होते. ग्रामविकास खात्याचा मंत्री माझ्यासारखा बघा, सामान्य कुटुंबातलं पोरग, रेशनिंग दुकानदाराचं पोरग, इतिहास नाही भूगोल नाही, चार वेळा आमदार झालं. आणि बापू तुमचं वय किती आहे? पंचावन्न आहे. बापूंचं वय पंचावन्न आहे. आणि राजकारणात आमच्या असं असतंय, पन्नाशीचा झाला की युवा नेता होतो, पन्नाशीचा झाला की युवा नेता होतो. बापू अजून मी पन्नाशीचा व्हायचा आहे. चार वेळा आमदार आहे. आणि भारतीय जनता पक्षानं माझ्या नेत्यानं मला ग्रामविकास खात्याची जबाबदारी दिलेली आहे. अजून राजकारणाच्या वयात यायच्या आधी मला एवढं सगळं दिलंय. त्यामुळं खूप करण्यासारखं अजून आहे आपल्याला, खूप सगळ्या गोष्टी करण्यासारख्या आहेत. पण आपण सगळे मिळून या भागाच्या विकासासाठी, या भागाच्या परिसरात, कारण आपण एकच आहोत, दुष्काळी पट्ट्यातला आपण सगळे एक आहोत. पण आता किती दिवस दुष्काळी म्हणायचं, आता विसरून जाणार दुष्काळ.
आता दुष्काळमुक्त झालेला आमचा भाग अशा पद्धतीची भूमिका घेऊन आपल्याला या ठिकाणी मांडायला लागेल, एवढंच या ठिकाणी सांगतो. मला आज एका खूप चांगल्या कार्यक्रमाला या ठिकाणी बोलवलं. आपण सगळेजण सावित्रीबाईची लेकरं आहोत आणि या सावित्रीबाईचा सन्मान करण्यासाठी मला आपण बोलवलं, आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आणि मी कायम आपल्या परिवाराच्या, आपल्या संस्थेच्या ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता भासेल त्या ठिकाणी आपल्यासोबत असेल असा शब्द देतो. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.